तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त 2 ऑक्टोबर रोजी आयोजित कार्यक्रमात वडशिंगी गावचे सुपुत्र शिवश्री मनोज वाघ आणि त्यांच्या मातोश्री श्रीमती चंदाताई वाघ यांनी स्वर्गीय श्रीकृष्ण वाघ सरांच्या स्मृतिदिनी समाजसेवा वारसा कायम ठेवत वडशिंगी शाळेत नव्याने बांधलेल्या भोजन कक्षासाठी 6 सिलिंग फॅन भेट म्हणून दिले. स्वर्गीय श्रीकृष्ण वाघ गुरुजी यांनी सुरू केलेली समाजसेवेची परंपरा त्यांचे कुटुंबीय प्रामाणिकपणे पुढे नेत आहेत. मागच्या वर्षी देखील याच दिवशी मनोज वाघ यांनी वडशिंगी शाळेला 5 पंखे भेट दिले होते. यापुढेही आपण वडशिंगी शाळेच्या विकासासाठी सदैव सहकार्य करतच राहू, असे मनोगत त्यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष वकील खान, सदस्य अनिल भगत, सौ गायत्री गिरी, मुख्याध्यापक विजय म्हसाळ, गावातील प्रतिष्ठित मधुकर भगत, हरिभाऊ मारोडे, अमोल वाघ, सारंगधर वाघ, उमेश वडनेरकर यांच्यासह गुलाबराव लोखंडे, पंकज उमरकर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, वडशिंगी.